श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा माझे कार्य दूरवर तुमच्यासाठी सुरू असेल. तुम्ही जरी ते पाहू शकलात नाही तरीही ते घडत आहे. अगदी क्षणाक्षणाला तुम्ही ते सर्व काही प्राप्त करत आहात जी तुमची इच्छा तुम्ही माझ्यापुढे प्रार्थनेद्वारे प्रगट केली आहे. तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला लवकरच मिळणार आहे. थोडा धीर धरा, संयम ठेवा, कारण तुमची बाजू राखायला तुमचा देव, तुमचा भगवंत तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही जेव्हा विश्वास ठेवता तेव्हा तुमच्याजवळून त्या सर्व काही वाईट शक्ती दूर जाऊ लागतात. जेव्हा तुम्ही भगवंताकडे येऊन ती प्रार्थना करता की तुम्हाला जे काही संकट आहे, त्रास आहे, यातना आहे, विपदा आहेत, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवावा, तेव्हा तुमच्यासाठी ते मार्ग तयार केले जातात. जर तुम्ही विश्वासाने ते ऐकलेत तर तुमच्यासाठी ते द्वार उघडू लागेल आणि तुम्ही एक आशीर्वादित बाळ असाल. देव म्हणतात, थांबा. जर तुम्ही या संदेशामुळे दुर्लक्ष केले जर तुम्ही देवाला गमावू शकता. देव तुम्हाला म्हणतोय, तुमच्याकडे देवासाठी काही मिनिटे आहेत का? ती देण्यासाठी तयार व्हा, कारण देव तुमच्या समस्येचे निराकरण घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही जर हा संदेश ऐकत पुढील काही मिनिटे घालवलीत तर देव तुमच्यासाठी चमत्कार करतील, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतो, नव्वद टक्के लोकांनी याकडे दुर्लक्ष केले आहे, पण मला माहीत आहे की तुम्ही करणार नाही, कारण हे तुम्हाला तुमच्या वेगळ्या खूप काही गोष्टींपासून मुक्त करणार आहे ज्या तुम्हाला त्रासदायक ठरत आहेत. ज्या वेदना, दुःख आणि त्रास तुम्ही आता सहन करत आहात ते पुढील काही तासात तुम्ही नाहीसे होणार आहे हे पाहाल. देव तुमच्यावर पूर्ण कृपादृष्टीने पाहत आहे. पुढील काही मिनिटे देवाकडे तुमच्यासाठी आशीर्वाद आहेत. तुम्ही जर ते प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा आणि येणारे देवाचे चमत्कार आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करा. यातील आशीर्वाद हे तुमच्यासाठीच आहेत.
मी पूर्ण कृपादृष्टीने तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर आनंदाचा वर्षाव करणारे आशीर्वाद देत आहे. देव म्हणतो, पुढील दहा मिनिटांमध्ये तुम्हाला ते सर्व मिळणार आहे ज्याची तुम्ही खूप काही वाट पाहत आहात आणि तुम्हीच ते हकदार आहात जे तुम्हाला दिल्या जाणार आहे, जे तुमचे आहे. पण काही वाईट लोकांच्या वाईट कृत्यामुळे ते तुमच्यापर्यंत आले नाही, ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. अशा खूप काही गोष्टी तुमच्याजवळून आता काढून घेण्यात येत आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांनी अशा वाईट कृत्यामुळे ते तुमच्यापासून दूर हेरावून ठेवले होते, पण आता ते सर्व काही एकत्रित करून तुमच्या चांगल्या कर्मामुळे, तुमच्या चांगल्या कार्यामुळे तुम्हाला खूप काही पुष्टीसह प्राप्त होणार आहे. ते आता तुम्हाला पुन्हा प्राप्त होण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केले आहे त्यात तुम्ही यशस्वी ठरला आहात. जे काही आजपर्यंत तुमच्याजवळून वाईट शक्तीने, वाईट लोकांनी, वाईट विचारांनी, वाईट शक्तींनी काढून घेतले आहे ते आता परत तुम्हाला डबल होऊन प्राप्त होणार आहे. त्यासाठी चिंता करू नका, कारण देव मोठ्या हाताने आशीर्वाद देण्याकडे आता तुमच्यापर्यंत आले आहेत. ते सर्व काही स्वीकार करण्यासाठी तुम्ही अगदी या क्षणालाही तत्पर आहात तर चिंता नसावी, कारण देव जे काही देत आहेत ते तुमच्यासाठी मंगलमय आणि आनंददायक ठरणार आहे. मग ते एखादे तुमच्या घरात घडणारे मंगल कार्य असो, तुमच्यासाठी येणारे खूप मोठे आर्थिक प्राप्तीचे साधन असो किंवा तुमच्यासाठी एकत्रित येऊन देवाने दिलेला एक नात्याचा आनंद असो, तुमच्यासाठी ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुम्ही देवाकडे ते प्रगट करा जे तुम्हाला हवे आहे आणि पूर्ण विश्वास ठेवा की ते तुम्हाला मिळेल. ती योग्य वेळ येत आहे ज्या योग्य वेळेत तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. सर्व काही गोष्टी एकत्र आले पाहिजेत आणि तेही फक्त तुमच्या देवाच्या हातात आहे. देव तुमच्यासाठी सर्व गोष्टी एकत्रित आणणार आहे, तुमच्यासाठी चमत्कार करणार आहे. आता तुमचे सर्वोत्तम जीवन जगण्याची तुम्ही देवाच्या वेळेवर विश्वास ठेवण्यास शिकले पाहिजे. देवावर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश माझ्यासाठी महत्त्वाचा आहे असे टाईप करा. दैवी शक्ती तेव्हाच कार्य करते जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवता. दैवी शक्ती तुम्हाला तेव्हाच मदत करते जेव्हा तुम्ही नामस्मरण करून देवाकडे ती प्रार्थना, नाम जप आणि संपूर्ण हृदयाने देवाचे स्मरण करता.
देव तुम्हाला तेव्हाच मदतीचा हात देतात जेव्हा तुमचाही विश्वास पूर्ण असतो. देवाची मदत तुम्हाला हवी असल्यास मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करा. सर्व शक्तिमान देव तुमच्यासाठी स्वामी समर्थ आहेत. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास माझा स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी शक्तीवर तेच लोक विश्वास ठेवतात जे कधीही चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या लोकांसोबत आणि चुकीच्या नात्यांसोबत नसतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणणार आहे. माझ्याकडे तुझ्यासाठी मोठ्या योजना आहेत. तुझे भविष्य आशीर्वाद, प्रगती आणि वाढ यांनी भरलेले असेल. मी ते आधीच कॅलेंडरवर तुझ्यासाठी तारीख ठरवली आहे, ज्या तारखेला तुला तो मोठा विजय, ते सर्व काही प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या लढाईतून जात आहात त्यापेक्षा तुमचे आशीर्वाद खूप जास्त असतील. हार मानू नका, कारण मी तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद देत आहे, पाठवत आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहू इच्छितो. दररोज तुमची वाढ होत आहे. तुम्ही देवाकडे येत आहात. देव तुमच्या इच्छा, अपेक्षा, आनंद आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीत कमालीचे परिवर्तन करत आहे. ते तुमच्यासाठी आश्चर्यकारक असू शकतात. म्हणून देवाची प्रार्थना करणारे, देवावर श्रद्धा ठेवणारे हा संदेश ऐकत आहेत. देवाच्या भक्तीत दंग असणारे, स्वामी समर्थाचे भक्त असणारेच हा संदेश ऐकत आहे. त्यावर स्वामींची निरंतर कृपा राहील. स्वामी त्यांना पूर्ण कृपादृष्टीने पाहून त्यांच्या समस्या संपवत त्यांच्या जीवनात सुख, आनंद आणि प्रगती येवो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.